नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीला अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे पुण्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा मोर्चा निघालेला आहे. थकीत एफ आर पी साठी हा मोर्चा जो आहे तो निघालेला आहे आणि स्वाभिमानी आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा साखर आयुक्तालयावर मोर्चा निघालेला आहे आणि थकीत एफ आर पी साठी स्वाभिमानी आक्रमक झाल्याची दृश्य सध्या आपण स्क्रीनवर पाहतोय. ही दृश्य आहेत पुण्यातली. पुण्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मोर्चा काढलेला आहे. थकीत एफ आर पी साठी साखर आयुक्तालयावर हा मोर्चा जो आहे तो काढण्यात आलाय. कशा प्रकारे स्वाभिमानी आक्रमक झालेली आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना ही कशा प्रकारे आक्रमक झालेली आहे त्याची ही दृश्य आहेत. साखर आयुक्तालयावर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. जोपर्यंत थकीत एफ आर पी मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करणार असा इशाराच या मोर्चातून देण्यात आलेला आहे.
आणि तशी तसा आदेश दिल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही ही भूमिका घेऊनच आज आम्ही इथं आलेलो आहोत.
तुम्हाला आज जर चर्चा केली नाही साखर आयुक्तांनी किंवा निर्णय दिला नाही तर तुमची भूमिका काय असणार?
आधी मोर्चा तरी जाऊन दे, पुढे काय पोलिसांची भूमिका आहे ते बघू आणि आम्ही आमची भूमिका ठरवू.
संक्षेप में बताइए कि कुछ महीनों पहले महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने कहा था कि गन्ना किसानों का बकाया चुकता करने के लिए चाहे अगर जरूरत पड़े तो राज्य की वो तिजोरी है वो खाली करने के लिए तैयार है.
एक एक रुपया चुकता करेंगे.
अक्टूबर में जब गन्ना उत्पादक किसानों के रैली में महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने कहा था कि गन्ना उत्पादक किसानों को जरूरत पड़े तो पूरी सरकार की ट्रेजरी खाली करेगी, लेकिन ऐसा हुआ नहीं. और जो केंद्र सरकार ने गन्ना उत्पादक किसानों को एफ आर पी तय किया है वो भी अभी नहीं मिल रहा है. और ट्रेजरी खाली करने वाले मुख्यमंत्री कहाँ गायब हो गए, उन्हीं को खोजते हुए हम आज पुणे में पहुंच गए. यहाँ कमिश्नर ऑफ शुगर बैठते हैं, उनको हम पूछेंगे. कानून ये कहता है कि अगर गन्ना उत्पादक किसानों को बकाया नहीं मिलता है तो चीनी मिलों के कब्जे में जो भी चीनी है वो बरामद करके नीलाम में बेचकर गन्ना उत्पादक किसानों को उसका पैसा दिलवाना चाहिए. और यही ऑर्डर निकालने के लिए हम यहाँ बड़ी संख्या से आए हुए.
खासदार साहेब, राज्यातले एक महत्वाचे मंत्री हसले तुमच्या या प्रस्तावावर, शेतकऱ्यांना साखर द्या म्हटल्यानंतर तुमची त्याच्यावरती काय भूमिका आहे? सहकार मंत्र्यांनी स्पष्ट म्हटलं होतं असं की या अशा पद्धतीने शेतकऱ्यांना साखर देण्याचा प्र-, प्रस्ताव हास्यास्पद आहे म्हणून.
राज्याचा सहकार मंत्री हाच एक भामटा माणूस आहे, चोर आहे. त्यांनी स्वतः ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या नावावर खोटी कर्ज कर्ज प्रकरणं केलेली आहेत आणि जवळजवळ सत्याहत्तर कोटी रुपयाची कर्ज अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर काढलेले आहेत, त्यांनी सत्याहत्तर कोटीची एफ आर पी थांबव थकवलेली आहे. आणि या सहकार मंत्र्यांना काय बोललं याला खरं तर चोराच्या हातात तिजोरीच्या चाव्या सरकारनं दिलेल्या आहेत. या सहकार मंत्र्यांना मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही एवढंच म्हणतो की एफ आर पी द्यायला जेवढी कमी पडते तेवढी रक्कम रकमेच्या स्वरूपामध्ये रकमेच्या किमतीची साखर शेतकऱ्याला द्या, शेतकरी साखर घ्यायला तयार आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि याची याची ऑर्डर, कारण आम्ही आमची जी मागणी आहे ती कायद्यानुसार आहे. पहिला सहकार मंत्र्याच्या कारखान्याचीच ऑर्डर निघाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
ठीक आहे, एक मिनिट सचा.